सांगा, मारचाल परत पोरींवर लाईन? करचाल का बाहेर परत लपडी?
अगं अगं कुठली पोरगी आणि काय ग? का का ग, मी कधीच काय करत नाही ग. अगं कोणी सांगितलं तुला ग मी असे लपडे पुढे करतोय काहीतरी उगाचच? कोणाच तरी काहीतरी तू ऐकते आणि उगाचच काहीतरी बोलते मला.
खोटं बोलू नका, ग बसा. माझ्या मैत्रिणीने सगळं मला खरं खरं सांगितलंय. तुमचं काय बाहेर लपडं चाललंय ती तिने सगळं बघितलंय. ते का खोटं बोलणार आहे?
अगं दुनिया तर मला सगळी बदनाम करायलाच बसली ग. कुठे काय द्यावा ग तुला पण ना कोणतरी काहीतरी सांगतं नुसतं उगाचच. तो तो बघ तुझा भाऊ आला, त्याला विचार वाटलंस तर. तो बघ, तो बघ, तो बघ आला, त्याला विचार. तो तुझा भाऊ आलाय ना, तो खरं खरं तुला सगळं सांगेल बघ. तो तर तुझ्याशी खोटं नाही बोलणार ना, त्यालाच विचार तू काय असेल ते. तू सांग यार, मी कुठे पोरी पटवतो यार? काय पण बोलत असते सारखी यार ही.
कॉलेजच्या बाहेर.
आपण नंतर बोलू, एक मिनिट थांब जरा, मला ह्याच्याकडे पहिले बघू दे.